नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे 7:30 वाजले, देवपूजा, शेळीपसलं जाळून, अंगण, रांगोळी, तुळशीची पूजा सगळं झालेलं आहे. आणि आज खूप दिवसांनी घरात ना इडलीचा बेत केलाय, कारण की सगळेच आजारी, सगळेच रात्री दवाखान्या जेव्हा ब्लॉगचा एंड केला का सगळेच दवाखान्याला रात्री गावात जाऊन आलो. सगळ्यांना थोडी थोडी गोळी दिली, सईला परीला, ह्यांना पण बारीच कणकणी आले. तर म्हटलं चला काहीतरी वेगळं करू. आणि तसंही ना खूप दिवस झाले इडली बनवली पण नव्हती, म्हटलं चला आज बनवावंच. आणि आज पौर्णिमा पण आहे, गुरु नानक जयंती पण, आणि मुलींना सुट्टी पण आहे. आणि दुसरी गोष्ट, आज शेवटचा दिवस आहे, तुळशीचे लग्न लागतात. तर 4 दिवस, दरवेळेस 5 दिवस तुळशीचे लग्न असतात, पण ह्यावेळेस ना 4 दिवस. ज्यांना काय अडचण आली असेल, ज्यांना कोण गावाला वगैरे गेलं असेल, ते आजच्या दिवशी लावतात पौर्णिमेला. आपण तर लावून मोकळं झालेलं आहे तुळशीचं लग्न. तर ना कुकरला आधी भात आणि मसूर डाळ, मूग डाळ, तुरीची डाळ हे तिन्ही मिक्स मी लावली होती. अगदी थोडी अशी लावली आणि लागलंच ना खोबरं वगैरे सगळं मी चिरून ठेवले, तयारी केली आधी. मग म्हटलं तुमच्याशी बोलावं. आणि आपली ती खोटवाड गंगू आहे की, तर तिला जसं आणले तसं गाब गेलं नाही, काय नाही, पूर्णपणे आपल्याला ती शेळीला फसवलं गेले. मग काय होतं माहितीये का, जोपर्यंत ती गाब जात नाही तोपर्यंत ते दूध देत राहणार. आणि जर आपण तिचं जर दूध नाही काढलं तर ते तिला त्रास होतो, मग ते घातकच आहे. त्यामुळं म्हणजे दररोज फक्त आई आणि ह्यांच्याकडे ते दूध काढायचं काम असते, पण आई का आलं नाही, त्यामुळे आता मी आणि ह्यांनी काढणार आहे. आणि ती काय सहज काढू देत नाही, तिचे 2 पाय धरावे लागतात, मग दूध काढावं लागतंय. तर काही गोष्टी आईंची सकाळ सकाळी मला आठवण यायला लागले. जसे की बघा, आई असलं की मी लय झालं 5:30ला वगैरे किंवा 5:45ला वगैरे असं उठते. पण काय होतंय मग त्यावेळेस आईचं कसं, त्या उठलं की तरी पण शेळ्याकडे वगैरे जातात, मग मला काय बाकीचं अंगण घर असं झाडून असतंय. तर फरक पडतो बघा माणूस नसलं की, आणि घर एकदम मोकळं मोकळं वाटायला लागलंय. तर चला, हे मळ्याला जायच्या अगोदर मला पूर्ण नाश्त्याचं आवरायचं आहे. आणि आज पाण्याचा दिवस पण आहे, 9 वाजता पाणी येते. 9च्या अगोदर पूर्ण नाश्ता बनवून मला मोकळं व्हायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, 9 वाजता सईला मोबाईल पण द्यायचा आहे. तर तिचा तास आहे मोबाईलवरती, शाळेचं आज नाही आहे तर घरीच तास घेणार आहे, त्यामुळे तिला मोबाईल पण मला द्यायचा आहे. तर तसं बघायला गेलं तर मी पीठ ना काल खूप म्हणजे तांदूळ वगैरे जे आहे ना खूप उशिरा भिजत घातलं. 9 किती 5 वाजले दुपारचं, 2 वाट्या तांदूळला 1 वाटी उडीद डाळ आणि एवढं आपलं ह्याची डाळ, हरभऱ्याची डाळ, एक 4-5 मेथीचे दाणे पहिल्यांदाच टाकले, म्हणजे पटकन फुगण्यासाठी पीठ, कारण की खूप लेट मी भिजत घातले होते. अचानक प्लॅन ठरला, मला चव लागेना तुला चव लागेना असं घरात चाललं होतं ना, त्यामुळं. तर तरी पण आपलं पीठ ना खूप छान आंबले, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आपलं पीठ एकदम छान आंबले, म्हणजे उशिरा भिजत घातलं. मला वाटलं आता जास्त वेळ म्हणजे असं भिजत घातलं होतं तांदूळ, तरीही खूप छान आपले हे बघा जाळीदार पीठ आंबले. फक्त ह्याला फेटून आता ना एक जीव करायचा आहे, तर आणखीन काय मी फेटले नाही. तर इथं खोबऱ्याच्या चटणीसाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडेसे असे डाळे घेतलेलं आहे. आणि ना आलं घेतलेलं आहे, हे बघा आलं. तर आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं साखर, मीठ हे जे बारीक ना पेस्ट करणार आहे. तर हे पीठ पण छान भिजून घेते आणि सांबरसाठी लागलं थोडंसं चिंच भिजत घातले आणि गुळाचा पण मी वापर करणार आहे. तर चिंच पण छान भिजते. चला ह्याला छान फेटून घेते. आधी गंगूकडे जाऊन दूध काढून मला कढीपत्ता आणायचा आहे. बरेच ना नवशिकाऊ असतात, तर त्यांच्या इडलीला वगैरे असं पाणी वगैरे सुटतं किंवा इडली व्हायला खूप उशीर लागते. तर त्याचं एक कारण सांगते का लागतंय ते. तर आधी ना सुरुवातीला जेव्हा आपण याच्यामध्ये पाणी ओततो का नाही, आपलं इडलीसाठी जे अंदाजं पाणी, ते पाणी ना पूर्णपणे उकळल्याशिवाय आपला ढोकळा असो किंवा इडली असो काही असो, पाणी उकळल्याशिवाय आपल्याला हे पात्र ठेवायचंच नाही. तर एकदा जर पाणी उकळलं आणि 10 मिनिटं जरी ठेवलं, इडली आपली एकदम मस्त होते. तर सुरुवातीला पहिले तर मला तसं व्हायचं, माझा पण अनुभव सांगते त्यामुळं. तर छान होतात एकदम पाणी उकळून जर गडबड न करता जर इडल्या जर बनवलं तर. एका बाजूला ना इडली करायला ठेवणार आणि एका बाजूला ना चटणी करायला ठेवणार, म्हणजे पटापटा सगळे कामं आवरतात. आणि उन्हाळा का पावसाळा हेच कळेना. आज पण आणखी भरपूर असा आभाळ, रात्री तर बऱ्यापैकी पाऊस थोडं टिपकायला लागलं होतं, पण पाऊस आला नाही, हे एक बरं झालं. चला तर पाणी उकळल्यानंतर सगळ्या आपल्या इडल्या करायला ठेवते आणि खोबरं पण पूर्ण बारीक करून घेते. कमी वेळात पण ना तांदूळ डाळ भिजवून पण आपल्या इडली मस्त लुसलुशी जाळीदार झालेले आहे. त्याचा एक आनंद वेगळाच असतो, कारण की किमान ना तांदूळ भिजायला कमीत कमी 5 तास तर पाहिजे असतात. मी लय झालं 2 तास <laughs> भिजवले असेल. तर धुणं भांडी फरशी सगळं आवरून मग 11 11:30 वाजता चपाती भाजी बनवायला घेतली होती. आणि त्याच्या अगोदर मला काय आयडिया नव्हती की आज माझी बहीण येणार आहे. तर अचानक ती मला फोन केली. तर चपाती जेव्हा ताक भाजी बनवत होती त्यावेळेस काय मला फोन आला नाही. जेव्हा पूर्ण माझा स्वयंपाक झाला, किचन ओठा वगैरे सगळं पुसत होते ना, त्यावेळेस तिचा अचानक फोन आला. पण आनंद हा एक महत्त्वाचा असतो ना, असं म्हणलं बहीण आज आली खरंच खूप छान असं मला असं वाटत होतं. तर ताक पण लागलंच बनवून घेतलं. माझ्या दीदीचा फोन आला, ती सांगोलला आले. तर म्हटलं आता ती यायला लागले तर स्वयंपाक पटकन करून घ्यावं. तिची पण पौर्णिमा आहे आणि घरात सगळे छोटे मोठेच आजार आहेत, पण बघायला यायला लागले. म्हटलं ये बघायला. तर मी आमच्या पुरतं चपात्या, वांग्याची भाजी आणि सकाळचं सांबर, चटणी, इडली असं आहे म्हणून स्वयंपाक केले होते. आणि हे पण दवाखान्याला गेले सांगोला. म्हटलं आता परी तूच जा गावात. गावात जाऊन परीनं पनीर आणि पनीर मसाला दोन्ही आणून दिली. त्यात पाहुणे आले घरी, पाहुण्यांचा पाहुणचार केला, पत्रिका देऊन गेले, पत्रिका वाचून इथंच ठेवले. तर पनीरसाठी बघा मी काय काय घेतलं दाखवते. 3 कांदे, 3 टमाटर घेतले आणि भरपूर लसूण, आलं आणि आपलं काजू. तर चला ह्याला छान ना आपलं हे करून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे म्हणजे आपल्या मसाल्यासाठी. तर व्यवस्थित भाजला का व्यवस्थित असा छान मसाला तयार होतोय. ग्रेव्ही करून घेतलं इथं आणि पनीर डायरेक्ट तळायला घेतलंय. पुरं असं तूप घेतलंय आत्ताचं फ्रेश आणि त्याच्यामध्ये ही सगळी ग्रेव्ही घातले. तर छान तेल सुटोस तर ना ह्याला फ्राय केलंय. परी जाऊन गावात घाम येस तर मला दही आणून दिले. तर दही कशासाठी सांगते, ह्याच्यामध्ये तिखट, पनीर मसाला, मीठ आणि थोडंसं हळद, सगळे मसाले मिक्स आहे, एकदाच घालणार आहे. हां, तर सगळे मसाले एकदाच वापरले. ताजं तूप आणि छान फ्राय केलेला मसाला, मस्त ना ह्याचा सुगंध सुटलाय घरामध्ये. तर हे बघा, एकदम मस्त. तर दही आणून घेतलंय. तर मैदा होता, म्हटलं चला रोटी करा, रोटी आणि पनीर असं बनवूया म्हटलं. आणि थोडंसं ना मसाल्याला शिजवून देते पाणी घालून. पनीरचे स्लाइस पण ना त्यात घालून घेणार आहे. वेळ इतकं कमी आहे ना माझ्याकडे, तर स्लाइस पण छान फ्राय झालेले आहेत. ह्याच्यावरनं वरून सोडणार आहे आणि छान ह्याला शिजून देणार आहे थोडंसं. ते ना थोडंसं मीठ. तर मी डायरेक्ट ना पाटीच घेतले आणि सोडा घ्यायचा आहे, सोडा वापरूयाला थोडं. आणि रोटीला ना सोडा कंपल्सरीच आहे. बरोबर हे ठेवा. आणि ह्याच्यामध्ये ना दही वापरणार आहे. दही पण एक छोटं पातेलं घे ग, पातेलं घे, त्याच्यात हे पाऊस ठेव. तर हे सगळं ना आधी हाताने चांगलं मिक्स करून घेणार आहे, मगच पाण्याचा वापर करणार आहे. आणि इकडं आपलं पनीर छान शिजतंय आणि मस्त झाले ग्रेव्हीदार आणि चवीला पण छानच असणार आहे, कारण की सुगंध खूप छान येतोय. फक्त ह्याच्यावरती ना थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ना घट्ट मळायचं आहे. तर चला पटकन आहे ना घट्टसर असं मळून घेते.
अरे काय काय करते तू? काय करते? गेली तिकडे. दरवाजा नाही लावला. जा जा ना आतमध्ये.
काय पडलं? तुम्हाला सुट्टी आहे ग? आमची शाळा होती वाटतं.
काय लागले भाऊ बहीण? हा, ए आधी खाऊन घ्या. तर ना बहिणींना खाऊ वाटले आणि सगळं गरमागरम आहे. तर काय आणले बघू. ती व्हायला गेले फ्रेश. काय आणलं सगळं? आहा, हे बघा. मस्त गरमागरम समोसे, चटणी, शेव आणि काय आणलंय ग? वडापाव. मी काय म्हणते सोनू, पटकन रोटी करायचं आणि सगळं एकत्र मग खाऊया. तुम्हाला हे घेऊन जाता काय? भेळ दिसते. थांब, एक ताट घेते तुम्हाला. भरपूर अशी ओली भेळ आणले. तर इथं पण आहे, इथं पण आहे. किती खायचं तेवढं खावा. रोटी करते तोपर्यंत हे घेऊन जावा सगळी मुलं एकत्र. हा, गरमागरम समोसे आहेत. चलो, आणि आपलं पनीर तर तयार झालेलेच आहे. तर इथं ना फ्रेश व्हायला लागले दीदी आणि ह्यांचं लगेच इथं खेळायचं चालू आहे. हां, असं घेऊन जा. चल चला, माझं इथं रोटी करायचं चालू आहे. जसं आपण चपाती लाटतो की नाही, सेम त्याच पद्धतीचं लाटून घ्यायचं आहे. तर मैदाच घेतलंय मी लावण्यासाठी. फक्त आकार ना आपल्या मर्जीनुसार, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. तर तवा पण माझा तापलाय. फक्त काळजी इतकीच घ्यायची की ह्याला बघा वरून पाणी लावायचं. म्हणजे आपली रोटी आहे का तव्याला व्यवस्थित अगदी चिटकते. आणि रोटी आहे ना अशी टाकायची आणि जेव्हा त्याला बबल्स येतात ना व्यवस्थित, त्याच वेळेस ना पलटी करून दाखवणार आहे. तर एक रोटी मी दाखवणार आणि बाकीचे पटापट करणार. तर आता ह्याला छान बबल्स आले, तर ह्याला ना आता शेकून घेऊ. जस जसं छान ही रोटी भाजेल का नाही, तस तसं मग रोटी खाली पडायला लागते. तर मस्त बबल्स आले.
बघा, रोटी आपली पहिली तयार. तर खूप सोपी अशी रोटी आहे. तर दह्यामुळं आणि सोड्यामुळं पण रोटी अगदी छान फुलते. जसं की हॉटेलमध्ये आपण जे खातो तेच घरात पण बनवून खायला येते. पण का माहिती पोरं हॉटेल हॉटेलच करतात. तर सेम अशाच पद्धतीचं ना सगळे आता मी रोट्या बनवून घेणार आहे, कारण की आता जेवणाचं पण वेळ झालाय आणि पोरं पण मग काय होते हे सगळं वरचं खात बसते. सगळं ताट करून देते दाजींना आणि दीदीला पण, आणि दीदीला पण बोलायचंय. असं 1 वाजलेत ना, जेवणाचं टायमिंग होत आलंय. मग दीदी पण लागले कामाला, लागलंच म्हटलं कांदा लिंबू चिरून घे आणि मी इकडं बनवते अशा पद्धतीच्या रोट्या. दीदीच करायला लागले. तर अशा पद्धतीने मी हे बघा दाजींना ताट केले. समोसा दे.
नाही तुला खाल्ली आता. आता तू वडापाव खाल्ला, आता समोसा नंतर तू खा.
बर बर बर. श्लोक आहे, इथं बस पाहिजे ठेवायला. पप्पा जेवायला.
नाही, आम्ही बाहेर जाणार आहे तिथून जाणार.
बर जाऊ. हा बाई, हे घालायचं मैदा आणि दही घालायचं. दही अर्धी वाटी घातलं तर पण चालतंय.
अहो, चटणीच नाही.
आणि मीठ जे खाऊ वाटतं तेच खाल्लं तर ते
पण नंतर खाऊ. नको, नंतर खाऊ.
काय बरोबर खा की.
वाटायला लागले, खरं सांगाले तुला.
स्वतःच्या हातचं जेवूच वाटत नाही.
हा, किती छान दिसायला वांग्याची भाजी बघ की.
छान झालं.
आहे तिथं बस.
तूप देऊ काय वार सोडताना? तूप खाते का भाकर?
नको बाई, नाही नाही.
मी वडापाव खाल्ला, मी समोसा खाल्ला, माझ्यावरती दोन आहे.
ना बहिणीने मला मदत केली आणि इथं बाहेर गार्डन बघायचं चालू आहे दीदीचं. ए कुठे गेली मावशी? ए पोरा, मावशी
आहे तिकडं. आली अशी लाज आता.
कुठं? गार्डन बघते म्हणली मला. अरे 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 पडचाला की वरना. असलं नका खेळ करू सोनू. नको गो बाई. श्लोक खाली उतर. श्लोक श्लोक नको बाई.
श्लोकनं सुचवलाय.
त्यानं कुठं चढले बघ. काय एकदम एकदम शेंड
श्लोक, ओ काशू, गुलाब, आळूची पानं
घेतलेस काय? आऊची पानं साडीला लागेल हा त्याचा रस.
लागतंय काय?
हा डाग निघत नाही.
हा हा, नाही, आता जास्त लावायला घेतले मी.
गुलाब घ्यायचं नाही का अजून? मी काढून दिले असते की तुला इकडे आणते, साडीला लागेल. कॅरवात घालून हात धु चल, डाग निघत नाही त्याचे.
आहे ना.
हा शिक्षकांना फुलं लय आवडते ती बाई. परी म्हणते रोज आई घालत जाई डोक्यात.
मग तेच मला बघितलं बघितलं आवडली.
नाही घाल. बस का आळूच पानं. अगं बाई ह्याला बांधून मग खेळायला लागली ती बाय.
हा,
लकी बांधे तुला. <laughs> बसला निवांत.
म्हणते, थोडा वेळ बांधते तुला, पुन्हा सोडते म्हणते.
हा <laughs> लाड करते त्याला.
अगदी असं प्रेमानं बोलते बघ.
लाड नाही रे, खरं चावतच नाही, पण भीती बघून भीती वाटते का.
है ना. हा.
साहजिक आहे ते का नाही.
होय, बांधल्या बांधल्या झोपलं.
चला आता जाऊ गप्पे मारा, खेळू दे काय तर करू दे.
होय, चल.
केळी वाढलीस का? केळी लागले.
होय, बघ. किती करमते ग.
करमते झाडं फुलामुळे करमते का.
नाही, मला इथे इतकं छान वाटलं ना.
छान वाटायला ना.
होय, करमते.
अगं एकटं जरी असलं नुसतं इथं कामं करत चक्कर जर मारली जर तू काहीच करू नको, शेळीच्या गोट्या जाऊन बसायचं.
हा हा, हा, करमत.
करमते. मी तर तसंच करते.
सगळी झाडं.
वगैरे पाहून पण छान वाटतं.
हम्म. फक्त एवढंच की ह्या वर्षी जरा पेरू लय नास व्हायले ते.
आणि सगळी झाडं लावली काय? आहे ना.
आळ्या आबाळामुळं ते काय तसं बुडात टाकतोय.
हा हा हा.
परी चप्पल तर घातली का पायात?
ते रोप असं टाकतेस काय?
म्हणजे आता इकडे तिकडे पक्षी बी फोडून खाते, तर बिया राहिलेलं त्याचं रोप होऊन जातंय.
हा हा हा.
मिरच्या लावल्या त्या ह्या तिकडं इकडं बघितलीस का मिरच्या?
लई लहानपणी आपण पण सोपाटीत खेळ खेळायचो बघ.
लय लय.
आहे का नाही?
हा, लय लय.
त्यांचं बघून मला पण आठवायला लागलं.
हा,
होय, ते पण नाही.
मस्त होती तेव्हा. आता एक झाडं बिडं तोडली ती म्हणून काय झालं.
हा.
आम्ही जात होतो. सोनू खाली खेळा ग, खाली खेळा.
कढीपत्त्याचं पण झाड होतं ना कुठं तर?
अरे ती काय किती मोठं आहे, ती का पुढचं, ती का पुढचं रस्ते बांधलेलं.
कुठे आहे? मी पाहिलं पण तिथं.
आई जाईल तिथं कडेपत्त्याचे बारकी बारकी रोपं उपटून काढू लागते.
आहे ना.
होय, ठीक आहे कडेपत्ता दिसला.
हा. कसलं मोठं झालंय बघ.
हा, ऐकत नाही ती.
तू एवढं मोठं झाड आहे, कढीपत्ता घालतेस का भाजीमध्ये?
मग मग कसं खेळाल ती बघ.
घालते ना.
भीती आहे का बघ. नको श्लोक. कारला घेऊन जातीस काय?
कारला.
हा, नको. हाय कारला. ही सरदार पेरू बघ मोठं, सकाळी परी तोडून खाल्ल्या बघ पर्याचं. लय गोड, साखरेहून गोड ही.
ती समोरच आहे ना?
होय होय, असलं रोप आणून लाव बाई तू, साखरेहून गोड.
हा हा हा. हा, बघितलं ह्याचं सेप वगैरे वेगळंच आहे ग.
आणि सेब बी आणि आकार मोठे आहे ते. इथलं तोडलं वाटतं ते ना, तुला दाखवतो किती मोठे आहे ते, पानं दिसत नाही. ओके, एक पेरू असं मोठं आहे.
आतमध्ये बिया कमी असतात ना याच्यात?
बिया बिया बी कमी, गोड, खोबऱ्यासारखं लागतंय.
हा, गर भरपूर असते याच्यात.
हा, छान आहे. कुठे पिकलंय? हा,
बिया कमी असतात त्यात.
कुठे दिसत नाही का आम्हाला? कुठे का
हो.
काय दिसत ना बाई. चल, अजून 2 दिवस लागतात, 2 दिवस लागतात. चला चला, आत बसून गप्पा मारू. ही काय खेळतील निवांत.
अगं.
करमतय करमतय म्हणतर अक्षू स्वरा म्हणते ती उन्हाळ्यात येते येते करमतय.
आ.
इथं भोपळ्याचं वेल आहे. भोपळे मरणाचे आहेत, पण भोपळे खाऊच वाटेना कोणाला आता.
कुठे?
पसरले लय मोठे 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 होऊन बसलेत भोपळे सगळे. बघ तसे खाऊ वाटे ना भोपळा, आता सगळ्याला देऊन टाकते.
हा, हे असले आहे ना.
हा, शेजार भागवायची आपली.
होय.
भोपळे खाऊ वाटे ना आता. किती वर गेले झाडा.
ह्याने पण घे.
श्लोकला करमालाय खरं, त्याला का जातो म्हणून नाही येतो मला.
त्याला करमतंय.
थांब, पाया पडतो.
हम्म.
थांब, भेटा भेटी करू, भेटा भेटी ताईसारखं.
असं काय जरा.
चला, होय चला.
लय दगदग करू नकोस, हे असं काही करू नकोस काय.
हे तर 2 सलाईन लावून आले. हा, हे ट्रिक सोपं पडते का? ओके, त्यावरती जर घाण जरी साचलं पाहिजे आपण हाताने किंवा खेळा लागलाय त्यांना.
चला की.
राहू दे म्हणा खेळायला. खेळलेलं आहे ते, खेळलेलं आहे ते ग एकत्र.
हा.
खेळायला ह्याला त्याला.
<laughs>
गावात असल्यामुळे ती बरं आहे.
घरीच येत नसतील हे.
नाही, असते ती शांत बसत नाही.
है ना?
स्वयं कसं आहे, थोडं शांत आहे इथं.
मोठे जरा घरात बसते ते.
परत शांती येणार. हा? परत शांती येते.
सोनू कुठे आहे?
सोनू.
थांब, पाया पडायचं का?
पाया पडायचं राहिले. थांब, पडू दे. चप्पल काढायची.
अगं तू एकदमच.
काका.
राहू दे.
अर्धा अर्धा आशीर्वाद द्या म्हणा परत. जाऊ सावकाश.
ते करू नको बाई.
हो.
अय, राखी. माऊ, तू पण राहू ना.
चला, शाळा मावशी शाळा बुडून आले तर तुम्हाला सुट्टी कशी काय नाही काय माहित आजची.